ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. ही कविता ज्यांनी लिहिली त्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या निवासस्थानी आता आपण आलो आहोत. खरं तर ही कविता सावरकरांनी जेव्हा लिहिली त्यावेळी सावरकर हे इंग्लंडमध्ये बॅरिस्टरच्या पदवीचं शिक्षण घेत होते. मात्र शिक्षण घेत असताना त्यांच्या मुलाची निधनाची बातमी त्यांना कळाली आणि त्यांनी ही कविता लिहिली. मी आता ज्या ठिकाणाहून बोलतो आहे ते ठिकाण आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जन्मगाव, अर्थात नाशिकपासून अवघ्या काही किलोमीटरवर असलेल्या भगूर या त्यांच्या निवासस्थानी. आज सावरकरांची जयंती आहे. खरं तर दरवर्षी या ठिकाणी सावरकरांच्या जयंतीनिमित्त मोठे सांस्कृतिक आणि देशभक्तीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. मात्र कोरोनाच्या महामारीमुळे हे संपूर्ण कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहे. तरी देखील स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक आणि तिथली जी काही कमिटी आहे त्यांच्या वतीनं सकाळी सावरकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भव्य अशी रांगोळी देखील या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. आपण जर या स्मारकाचं जर महत्त्व बघितलं किंवा जर माहिती जाणून घेण्याचा जर प्रयत्न केला तर या सावरकरांच्या देशभक्तीला जी काही माहिती किंवा जी काही महत्त्व प्राप्त झालेलं आहे ते आता आपण जाणून घेऊयात. सगळ्यात प्रथम हा जो फोटो आपण बघत आहात हा आहे सावरकरांच्या कुटुंबियांचा फोटो. यामध्ये सावरकरांचे वडील आहेत, त्याचबरोबर त्यांची आई या ठिकाणी आहे, त्यांची पत्नी देखील आहे. असा हा सावरकरांच्या कुटुंबियांचा फोटो आता आपण पाहत आहोत. खरं तर सावरकरांनी देशभक्ती करण्यासाठी जी प्रतिज्ञा घेतली किंवा जी शपथ घेतली ती याच ठिकाणाहून घेतलेली आहे. या ठिकाणी सावरकरांची जी काही देवता होती अष्टभुजा देवी, त्या देवीच्या फोटोसमोर नतमस्तक होऊन आणि देवीच्या चरणावर हात ठेवून त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र युद्धात शत्रू मारून, त्याचबरोबर महाराजांसारखा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा विजय होऊन या मातृभूमीच्या मस्तकी स्वराज्याचा अभिषेक करीन अशी शपथ या ठिकाणी घेतली. या संपूर्ण वास्तूला मोठं असं महत्त्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. अनेक इतिहासकालीन वस्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे वेगवेगळ्या प्रतिमेतले म्हणा किंवा वेगवेगळ्या भावमुद्रेतले फोटो या ठिकाणी या स्मारकामध्ये ठेवलेले आहे. अतिशय बोलका फोटो ज्या ठिकाणी अंदमानच्या जेलमध्ये सावरकरांना ठेवलं होतं ब्रिटिशांनी त्या खोलीमध्ये सावरकर शिक्षा भोगत होते त्या ठिकाणचा हा फोटो जर आपण बघितला तर अतिशय साखळदंडांनी बांधून ठेवलेलं होतं या सावरकरांना. आणि तिथूनच खरं तर जसजसं सावरकरांची देशभक्ती ही प्रखर होत गेली तसतसं स्वातंत्र्य विनायक दामोदर सावरकर हे नाव प्रत्येकाला कळत गेलं.
ज्या महान पुरुषाने देशाला स्वातंत्र्य मिळविण्यासाठी आपल्या पूर्ण आयुष्य पणाला लावले आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, असे महान थोर व्यक्ती म्हणजे आपले भगूरचे भूमिपुत्र स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज भगूर येथे 138वी जयंती अतिशय साध्या पद्धतीने कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आणि शासनाच्या निर्बंधामुळे शांततेत आज साजरी करण्यात आली. पण इतर वेळी सावरकर जयंती भगूरमध्ये सावरकर स्मारकामध्ये अतिशय उत्साहात साजरी करण्यात येते. सावरकर जयंती म्हटलं तर महाराष्ट्रभरातून सावरकर जयंती दिनी हजारो भाविक, हजारो सावरकर प्रेमी या स्मारकात येऊन सावरकरांच्या मूर्तीस अभिवादन करतात, नतमस्तक होतात त्यांच्यापुढे.
खरं तर कोरोनाच्या महामारीमुळे हे संपूर्ण कार्यक्रम रद्द करण्यात आले असले तरी सावरकर प्रेमी जे आहेत त्यांनी घरूनच किंवा ज्या ज्या ठिकाणी सावरकरांचे पुतळे हे तरुणांसाठी प्रेरणादायी ठरलेले आहे अशा ठिकाणी उपस्थित राहून सावरकर प्रेमींनी सावरकरांना अभिवादन केलं आहे. मात्र खऱ्या अर्थानं जर सावरकरांना अभिवादन करायचं असेल तर आपल्या स्वतःतली देशभक्ती ही जागृत करणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. आपण या सावरकरांच्या जन्मभूमीत येऊन सावरकरांच्या जीवनचरित्राचा आढावा घेतला. नाशिकहून उमेश आवनकर, letsupp Nashik.